रात्री नाशिक शहरातील द्वारका परिसरात असलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळाच्या मुद्द्यावरून एका जमावाकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आहे. या घटनेत जवळपास 30 ते 32 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यातील काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनेकांच्या पायाला, डोक्याला तसेच पोटाला दगड लागल्यामुळे गंभीर दुखापत झाली आहे. या जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी भेट घेत विचारपूस केली आहे. या संपूर्ण घटनेसंदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिकृत माहिती दिली आहे.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे. सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत.
सर, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.